नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडेच भरपूर अशा जुन्या पॅन्टी असतात, लहान मुलांच्या असो किंवा मोठ्यांच्या असो, पॅन्टी तर सर्वांच्याच घरी असतात. आणि याच पॅन्टीपासून आपण आज अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने न शिलाई मशीनचा वापर करता बॅग तयार करणार आहोत. अगदी बनवायला खूप सोपी आहे. आता तुम्ही या ठिकाणी फुल पॅन्ट जरी घेतली तरीही चालेल किंवा हाफ पॅन्ट असेल अशा प्रकारे तरीही तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. बघा, आता हा जो मधला जो भाग आहे पॅन्टचा तो या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. व्हिडिओ अगदी युजफुल होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका. तर बघू शकतात मी या ठिकाणी आता हा जो मधला जो भाग आहे तो या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. माझ्या मुलाची छोटी पॅन्ट होती जी की वापरत नाही, त्याला छोटी होत होती, त्यामुळे ती फेकून न देता आज आपण अतिशय छान आणि सुंदर अशी याची रियूज आयडिया आपण बघणार आहोत. अशा पॅन्टी भरपूर जणांच्या घरी असतात. यापेक्षा जर तुमच्याकडे फुल पॅन्टी असेल तरीही तुम्ही अशा पद्धतीने खालचा भाग या ठिकाणी कट करून त्याचा अशा प्रकारे वापर करू शकतात किंवा नसेल तुमच्याकडे फुल पॅन्ट तर मोठी पॅन्ट हाफ पॅन्ट वापरली तरी चालेल. बघा, मी हा मधला जो भाग होता तो अशा पद्धतीने कात्रीच्या मदतीने कट करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा, आता बॅग जी पॅन्ट आहे ती व्यवस्थित आपल्याला उलट्या साईडने करून घ्यायची आहे. तर जो कट केलेला जो भाग आहे तो व्यवस्थित आपल्याला अशा प्रकारे हातामध्ये पकडून घ्यायचा आहे आणि असा उलटा ठेवायचा आहे. आणि जो एक्स्ट्राचा जर तुम्हाला भाग वाटत असेल, म्हणजे जो एक्स्ट्रा भाग तुम्हाला जर दिसत असेल कट केल्यानंतर, तो आपल्याला भाग कट करून घ्यायचा आहे. समजा नसेल एक्स्ट्राचा भाग तर आहे असंच ठेवलं तरीही चालेल. बघा, मी या ठिकाणी कट केल्यानंतर आता एक साईडला थोडा एक्स्ट्राचा भाग मला दिसत आहे, त्यामुळे तो भाग मी या ठिकाणी कट करून घेत आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे. या ठिकाणी तुमच्याकडे जर घरामध्ये शिलाई मशीन नसेल तरीही तुम्ही ही बॅग अतिशय सोप्या पद्धतीने तयार करू शकतात. आता बघा, या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित हे भाग कट करून झाल्यानंतर जे पुढचं आहे ते मोजमाप देखील घ्यायचं नाही आहे किंवा जास्त शिवण्याची देखील गरज नाही आहे. मी याआधी देखील तुम्हाला भरपूर असे बॅग बनवून दाखवले आहेत, जुन्या कपड्यांपासून जुन्या शर्टपासून बॅग बनवलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी भरपूर असे रोज युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता जो भाग हा आपण कट केलेला होता साईडवाला, हा भाग आपल्याला या ठिकाणी दोघं भाग शिवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला हा जो खालचा जो ओपनवाला भाग आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी शिवून घ्यायचा आहे. बघ बघ अगदी सोपी आहे, अगदी थोडासाच भाग आपल्याला या ठिकाणी सुई धाग्याच्या मदतीने शिवून घ्यायचा आहे. शिलाई मशीनची देखील आपल्याला गरज नाही आहे, सोप्या पद्धतीनेच आपण अगदी याला आरामात शिवू शकतो. बघा, मी या ठिकाणी सुई धाग्याच्या मदतीने याला व्यवस्थित शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आता बघा, हे जे कोपरे आहे ते अगदी थोडासाच कोपरा आपल्याला हातात पकडून अशी आडवी या ठिकाणी एक दोन टाके मावतील एवढी शिलाई करून घ्यायची आहे. बघा, जो आडवा असा पकडल्यानंतर आडवी आपल्याला या ठिकाणी शिवून घ्यायचा आहे. दोन तीनच टाके लागणार आहे, कारण की जो भाग आहे तो अगदी थोडासाच भाग आहे, तेवढा भाग आपल्याला या ठिकाणी शिवून घ्यायचा आहे. बघा मी या ठिकाणी तुम्हाला हे शिवून दाखवत आहे, पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील खाली कमेंट्स करून मला नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि बघा मी या ठिकाणी व्यवस्थित हा भाग शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आता ही बॅग मी सरळ करून तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. अतिशय छान आणि सुंदर लुक या बॅगला आलेला आहे. अगदी बाजारातून आणल्यासारखी पर्स जी बोलतो आपण हँड पर्स, त्यासारखा शेप या बॅगला आलेला आहे. आता तुम्ही कुठलाही कलरचा हँडल घेऊ शकतात, म्हणजे अशा दोऱ्या तुम्ही याला अटॅच करून जे वरचं जे आपलं हँडल असतं, बंद असतो बॅगचा, तो या ठिकाणी तयार करायचा आहे. मी या ठिकाणी सुरुवातीलाच अटॅच केलेला आहे, ज्याचा मी की व्हिडिओ बनवायचं विसरली आणि तो पा भाग माझ्याकडनं स्किप झालेला आहे. आता बघा या ठिकाणी भरपूर अशा वस्तू आपण यामध्ये ठेवू शकतो. तुम्ही तुमच्याकडे मोबाईल असेल, छोटे छोटे मेकअपचे सामान असेल, बँगल्स असेल, काही पण वस्तू असो, भरपूर असा स्पेस या बॅगमध्ये असतो आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण हिला तयार केलेला आहे. यासाठी आपल्याला एक रुपया पण खर्च आलेला नाही आहे. तुम्ही घरामध्ये काही सामान अस्ताव्यस्त जर तुमच्याकडे पडलेलं असेल ते देखील ठेवण्यासाठी तुम्ही घरामध्येच यूज करण्यासाठी या बॅगला तयार करू शकतात, कारण आपलं लेडीजचं भरपूर असं सामान असतं जे की वेळेवर आपल्याला बिलकुल सापडत नाही. तर अशा वेळेस तुम्ही एकाच बॅगमध्ये अशी पॅन्टपासून बॅग तयार करू शकतात आणि तुमच्या घरातल्या ज्या किरकोळ अशा छोट्या मोठ्या वस्तू असतात ज्या की आपल्याला रोज कामी येतात, त्या वस्तू तुम्ही एका ठिकाणी ठेवून अशा कुठेतरी त्या बॅगला अडकून ठेवू शकतात. अतिशय छान आणि सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा आणि एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फ्री ऑफ कॉस्टमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने जशी दुकानात मिळते तशी आपली या ठिकाणी हँडबॅग फक्त एका पॅन्टपासून तयार झालेली आहे, ते पण शिलाई मशीनचा वापर न करता किंवा या ठिकाणी आपल्याला कुठलाही मोजमाप न घेता बॅग तयार झालेली आहे. लाईक करा, शेअर करा.